नमस्कार. पांडुरंग शास्त्री आठवले हे दादाजी म्हणून ओळखले जाते, ज्याचे मराठीत अक्षरशः भाषांतर मोठा भाऊ असे केले जाते. ते एक भारतीय कार्यकर्ते, तत्वज्ञ, आध्यात्मिक नेते, सामाजिक क्रांतिकारक आणि धर्मसुधारणावादी होते. 1954मध्ये स्वाध्याय परिवाराची स्थापना केली. स्वाध्याय ही भगवद्गीतेवर आधारित स्वयं अध्ययन प्रक्रिया आहे, जी भारतातील सुमारे 1 ते 1.5 लाख गावांमध्ये पसरलेली आहे. 5 दशलक्ष अनुयायी आहेत. भगवद्गीता, वेद आणि उपनिषदांवर प्रवचनासाठी प्रसिद्ध असलेले दादाजी त्यांचा निस्वार्थ कार्यासाठी आणि धर्मग्रंथातील उत्कृष्ट ज्ञानासाठी देखील ओळखले जातात. स्वाध्याय, ज्याचे जवळून भाषांतर स्वतःचा अभ्यास, हे वैद्यकीय तत्वज्ञानावर आधारित प्रक्रिया आहे आणि परिवारातील सदस्यांना स्वाध्यायी असे म्हणतात. इसवी सन 1992मध्ये दादाजींना टिळक पुरस्कार मिळाला. तो पुरस्कार देताना तेव्हाचे राज्यपाल चिदंबरम सुब्रमण्यम म्हणाले होते, विद्वत्ता आणि दैवी शक्तीचा संगम झाल्यावरच समाजाचे आणि देशाचे हित सुरक्षित राहते. दादाजींना 1988 साली महात्मा गांधी पुरस्कार, 1997 साली टेम्पल्टन पुरस्कार, रॅमन मॅगसेसे पुरस्कार 1999 व पद्मविभूषण हा देखील पुरस्कार मिळाला. अशा अनेक पुरस्कारांनी पांडुरंग शास्त्री आठवले दादाजी यांना सन्मानित करण्यात आले होते. गीता जयंती हा हिंदूचा पवित्र ग्रंथ श्रीमद भगवद्गीता यांचा जन्म आहे. यंदा गीताची 5161वी जयंती आहे. या दिवशी गीता भगवान श्रीकृष्ण आणि वेद व्यासांची पूजा करून हा उत्सव साजरा केला जातो. गीता जयंतीला मोक्षदा एकादशीचे व्रत गीता जयंतीच्या दिवशीच ठेवले जाते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि मोक्षदा एकादशी व्रताची कथा ऐकवली जाते. त्याच्या पुण्यपूर्ण फळाने मनुष्याला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. भगवान श्रीकृष्णाने गीतेद्वारे मानवाला त्याच्या कर्माची जाणीव करून दिली आहे. गीतेमध्ये एकूण 16 अध्याय आहेत, ज्यामध्ये कर्म, भक्ती आणि ज्ञानयोगाचे तपशीलवार वर्णन केलेले आहे.
पांडुरंग शास्त्री आठवले यांनी वयाची एकूण 83 वर्षे समाजासाठीच व्यतीत केली. दादांनी बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून माणसाला फोकसमध्ये ठेवून त्यांनी लोकांना जात, धर्म, पंथ या सगळ्यांच्या पलीकडचा माणूस शिकवला. या सगळ्यांच्या पलीकडचा माणूस शिकवला. या सगळ्यांच्या पलीकडचा माणूस शिकवला. माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशीच नाविन्यपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.